हाय फ्रेंड्स, मी अर्चना, माझ्या kalākhādyā किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी हेल्दी आणि सर्वांना आवडेल अशी रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ लागणार आहे, अर्धी वाटी रवा लागणार आहे, चवीनुसार मीठ. हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये बसेल असं पाणी घालून घ्यायचे. सुरुवातीला पाणी जास्त घालायचं नाही आहे, थोडं थोडं करत पाणी घालायचे. आता मी अर्धा ग्लास पाणी ओतले. आपलं पीठ घट्ट वाटते. आपल्याला रवा भिजण्यासाठी ते पाण्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवून घ्यायचे. आता एक ग्लास पाणी झालेले तरी घट्ट वाटते, मग मी अजून पाणी घालून मिक्स करून घेते. अशा पद्धतीने मिक्स करून घेतले. 1.5 ग्लास पाणी बसलेलं आहे त्यामध्ये. आता हे 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचे, म्हणजे रवा छान भिजतो. रवा छान भिजतोय तोपर्यंत एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवायचे. त्यामध्ये मोहरीची फोडणी द्यायची, जिरे टाकायचं, बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा त्यात, तो छान लालसर होईपर्यंत परतायचे. त्यामध्ये शिमला मिरची टाकायची, तुमच्याकडे जेवढ्या भाज्या आहेत तेवढ्या टाकून घ्यायच्या. गाजर टाकायचं, हिरवी मिरची बारीक चिरून घेतली, एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे तो पण टाकून घ्यायचा. हे सगळं आपण छान मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं. मिठाचं लक्षात ठेवायचं, आपण पिठामध्ये पण मीठ टाकलेलं आहे, थोडंसंच टाकायचे. लाल तिखट टाका, चवीनुसार हळद टाकायची आणि खूप कोथिंबीर टाकायची आणि हे सगळं मिक्स करून आपल्याला थंड करायसाठी ठेवायचे. आता थंड झालेलं आहे आपलं मिश्रण आणि रवा पण छान फुगलेला आहे. बघा किती छान फुगलेला आहे रवा. आता आपली जी तयार करून घेतली होती फोडणी ती थंड झाली आहे, ती त्या पिठामध्ये ओतून घ्यायची. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. भाजी सगळी पिठामध्ये मिक्स झाली की त्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घ्यायचे. लिंबू तुम्ही अवश्य पिळा, त्यामुळे टेस्ट खूप छान लागते. आता हे घट्ट वाटते आपल्याला रवा फुगल्यामुळं. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि अशी पळी वापरायची आणि अशी कन्सिस्टन्सी ठेवायची. आता तवा गरम करून घ्यायचा आहे, त्याला तेल लावायचं आणि आपल्याला पळीनं असे मिश्रण सोडून घ्यायचे, सगळीकडं व्यवस्थित पसरून घ्यायचं. बघा त्याला छान जाळी सुटते आणि खायला ते एकदम छान आणि क्रिस्पी लागतं. थोडं सुकलं की त्याला साईडनं तेल सोडून घ्यायचं, वरून पण तेल लावायचं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. अशा पद्धतीने जर तुम्ही केले, याला गव्हाचे धिरडे पण म्हणतात आणि तुम्ही रव्याचा उत्तप्पा पण म्हणू शकता, पण हे पौष्टिक आहे, तुम्हाला आवडेल तेवढ्या तुम्ही भाज्या घालू शकता त्यामध्ये. हे खायला इतकं सुंदर लागतं की तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा खाऊ शकता. दुपारी मुलं शाळेतून आल्यावरती त्यांना खायला दिलं तरी चालेल. अशा पद्धतीने जर केलं तर खूप छान लागते ते. तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता, सुकी भाजी किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर पण खाऊ शकता.
यामध्ये तुम्ही पालक टाकू शकता, कोबी टाकू शकता किंवा जी भाजी मुलं खात नाहीत ती भाजी जरी बारीक चिरून टाकलं तरी मुलं हे इतकं आवडीनं खातील की मुलांना भाजीची चव कळणार नाही, पण आपली रेसिपी एकदम हेल्दी होणार आहे. मुलांच्या पोटामध्ये सगळ्या भाज्या जाणार आहेत. Thank you.